शेलू ग्रामपंचायत मार्फत लावलेल्या वॉटर फिल्टरच्या पाण्यात आढळली नारू अळी, धक्कादायक प्रकार उघड. पुसद शहरापासून जवळच असलेल्या शेलू येथे ग्रामस्थांमार्फत पिण्याचे पाणी गुंड्यात भरत असताना त्या पाण्यामध्ये चक्क नारू अळी आढळून आली. महत्वाचे म्हणजे हे पाणी ग्रामपंचायत शेलू मार्फत लावण्यात आलेल्या वॉटर फिल्टरमधून शुद्ध होऊन येत होते आणि त्याच पाण्यामध्ये मानवी आरोग्यास धोकादायक असलेली नारू अळी आढळून आली आहे. यामुळे ग्रामपंचायत शेलूच्या कार्यकर्तृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. शासन कोट्यावधी रुपये ग्रामपंचायत अंतर्गत फक्त शुद्ध पाणी पुरवठा ग्रामस्थांना व्हावा यासाठी खर्च करत असते, परंतु ग्रामपंचायतमधील निवडून दिलेले पदाधिकारी यांच्यामधील असलेल्या हलकट स्वभावामुळे तसेच शासन प्रतिनिधी सचिव यांच्या हलकट हावरट वृत्तीमुळे आलेला शासनाचा कोट्यावधी रुपयाचा निधी यांच्या मार्फतच परस्पररित्या गडप केला जातो आणि त्याचमुळे शासनामार्फत देण्यात येणाऱ्या महत्वाकांक्षी योजना फक्त कागदोपत्रीच दिसून येतात. सदर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही स्पष्टरित्या पिण्याच्या पाण्यात आढळलेला नारू जंतू बघू शकता. यामध्ये पुनश्च उल्लेखनीय बाब अशी की हे पाणी ग्रामपंचायत शेलू मार्फत लावण्यात आलेल्या वॉटर फिल्टरच्या माध्यमातून शुद्ध होऊन मिळत आहे. आता अशा हलकट हावरट वृत्तीच्या शासन प्रतिनिधी तसेच निवडून दिलेल्या प्रतिनिधीवर काय कारवाई करायला पाहिजे किंवा काय कारवाई व्हायला पाहिजे याबाबत सर्व पुसदकरांनी आपले मत कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. सदर बातमीच्या माध्यमातून आपले चॅनल मार्फत राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांना विनंती करण्यात येते की आपल्याला निवडून आणून राज्यमंत्री पदापर्यंत पोहोचविणाऱ्या मतदार बंधूंना आरोग्यास धोकादायक असलेले दूषित पाणी पाजणाऱ्या संबंधित व्यक्तीवर कठोर कारवाई करण्यात यावी.